नमस्कार मंडळी, बऱ्याचदा काय होतं, आपण हॉटेलसारख्या भाज्या वगैरे तर घरी बनवतो पण त्याला हॉटेलसारखी चव येत नाही. का? कारण त्याचं कारण आहे की आपण त्या भाज्या भाकर किंवा चपातीबरोबर खातो. पण आज एकदम हॉटेलच्या भाज्यांसोबतच हॉटेलमध्ये बनणारी तंदुरी रोटी पण आपण घरीच बनवणार आहोत आणि ती कशी बनवायची चला बघूया. त्याच्यासाठी मी इथं दोन फुल वाट्या भरून मैदा घेतलेला आहे. आता ह्या मैद्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा आणि त्याच्यातच घालायचं चवीप्रमाणे मीठ. लक्षात ठेवा, बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्ही वेगवेगळे. आता हे सगळं एकत्र चाळून घ्यायचं. आता दुसऱ्या बाजूला आपण घेऊया एक वाटी गरम कोमट दूध, त्यात घालायची एक चमचा साखर आणि एक चमचा तेल आणि तीन चमचे दही. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याच पाण्याने म्हणजे ह्याच दुधाने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे बघा, ह्या पिठामध्ये मी थोडं थोडं करून हे दूध टाकून घेते. हे दूध आपल्याला सगळं वापरलं जाणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने एकदम मऊसूद गोळा आपल्याला याचा मळून घ्यायचा आहे. आता हा उघडा न ठेवता आपण एक काम करूया, त्याला सुरुवातीला थोडंसं तेल लावून घेऊ आणि तेलाने त्याला चांगलं थोडंसं मळून घेऊ दोन तीन मिनटं. आणि दोन तीन मिनटाच्या नंतर आता आपण हा गोळा मऊ करून एका कॅरी बॅगमध्ये ठेवून देणार आहोत, जेणेकरून ते पीठ कोरडे पडणार नाही आणि आपलं पीठ पण छान फुलून येईल. आता तास दीड तासासाठी किंवा तुमच्याकडे जेवढा जास्त वेळ असेल तेवढा वेळ आपल्याला हा गोळा अशा पद्धतीने ह्या कॅरी बॅगमध्ये झाकून ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला नान बनवायला घ्यायची. असं केल्याने आपली नान एकदम मऊसूद बनेल आणि पीठ पण छान मुरेल, एकदम सॉफ्ट होईल आणि लाटताना चिकटणार नाही. आता एका तासाच्या नंतर मी या ठिकाणी बनवायला घेतलं. तुमच्याकडे जर जास्त टाईम असेल तर तुम्ही त्याला नक्कीच जास्त वेळ ठेवा, नान आणखीनच छान बनेल. आता एका तासाच्या नंतर मी अशा प्रकारे हाताला तेल लावून घेतलं आणि त्याच्यानंतर हे पीठ थोडंसं मळून घेतलं. त्याच्यानंतर बघा, अशा पद्धतीने पिठाचे गोळे तयार करून तुम्हाला हव्या तेवढ्या आकाराची जेवढी नान बनवायची तेवढा गोळा तयार करून घ्या आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तो फोल्ड करून घ्यायचा खालच्या साईडला. आणि त्याच्यानंतर आता हे गोळे आपल्याला झाकून घ्यायचे. आता आपण नान लाटण्यासाठी घेऊ थोडंसं पाणी, काळे तीळ आणि कोथिंबीर. काळे तीळ लावा, एकदम अप्रतिम चव येते आणि ते हिवाळ्यात खायला पण चांगले असतात. ते गरम अस उष्ण असतात आणि त्याच्यामुळे वजन कमी होण्यास पण मदत होते. आता अशा पद्धतीने मी एक ना रोटी लाटून घेतली. आता त्याच्यावरती आपल्याला काळे तीळ पसरून घ्यायचे आणि थोडीशी कोथिंबीर पसरून घ्यायची. हाताने सुरुवातीला अशा पद्धतीने थोडं दाबायचं, त्याच्यानंतर लाटणं फिरून घ्यायचं आणि ही रोटी आपल्याला पलटून घ्यायची. पलटल्याच्या नंतर पण सुरू आपण थोडीशी लाटणार आहोत, जेणेकरून हे जे तीळ आणि कोथिंबीर आहे ती त्याला व्यवस्थित चिटकून जाईल. आता जे नॉर्मल पाणी आपण घेतलं होतं ते पाणी ह्या लो रोटीला एका साईडने हे बघा व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपण लावून घेऊया. जसं आपण भाकर झाल्याच्या नंतर त्याला पाणी लावतो ना, त्याच पद्धतीने हे पाणी आपल्याला त्याला लावून घ्यायचं. आणि आता तवा गरम करायचा आणि त्याच्यावरती ही जोरात अशी आपटून रोटी टाकून द्यायची. लक्षात ठेवा, तवा नॉनस्टिकचा घेऊ नका, नाहीतर रोटी लगेच निघून येईल आणि आपल्याला व्यवस्थित ती भाजता येत नाही. आणि त्याच्यासाठी मी इथं घेतला लोखंडाचा तवा. आता बघा, इथं आपल्या रोटीला बुडबुडे यायला चालू झाले.
तवा उलटा करून रोटी भाजून घ्यायची आणि आवडीप्रमाणे बटर लावायचं किंवा अशीच एन्जॉय करायची. कशी रेसिपी वाटली ते कमेंट करून सांगायचं आणि चॅनल सबस्क्राईब करायचं. आणि ही रोटी मस्त अशी चिकन बरोबर किंवा तुम्ही कुठल्याही पनीरच्या भाजीबरोबर एन्जॉय करू शकता.